चला झालं नाही का पाणी देऊन?
काय चव ते लाईन जाणे येणं करू राहिली. हे रात्रीची राहते बरोबर, पण त्या रात्रीचं आपल्याला सुचत नाही, डोळ्यानं दिसत नाही, तर रात्रीचं काय पाणी प्या पाणी द्यायला आले जरा तकलीफ जाते. आणि दिवसा या लावा तर हे मोटरच चलबन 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 होते. जा तू झाडाखाली, मी येतो इथं दोन तीन सऱ्या लावतो आणि येतो लगेच.
ते ज्ञानू लग्नाला गेला ते असता तर पाणी देऊ लागला, देऊ लागत होता ना तुम्हाला. मग तुम्ही आला होता ना लग्नाला, मग त्याला ठेवायला होता ना घरी.
अहो त्याच्या चुलत मेवणीचं लग्न आहे ना, म्हणून जातो म्हणे ते. आता आपण का नाही म्हणता का त्याले? जाऊ दे ना, आपलं काय आपलं काय बाबा, आपण जाऊ दे आता, आपण हे देऊ ना दिवसभर, येते ना ते संध्याकाळी घरी.
काय चा सासरवडे येऊन निघते का ते आजच्या आज? आता राहील रात्रभर, उद्या येईल ते.
जाऊ दे ना, लेकराला जास्त काही बोलतात नाही बा, करू दे त्याच्या मनानं, येईल ते सकाळी उद्या. उद्या आला तरी काही टेन्शन नाही. जाऊ दे, चल चल बरं, आपण ते जेवून घेऊ पहिले, नंतर पाहताय. चल
काय तर पाहताय ते, मरेपर्यंत कष्टच आहे आपल्याला. ते लाईनाचा फोन आला होता, लाईना तिकडे शिकायला येते ते, त्याचा फोन आला, ते म्हणे पाच हजार पाठवा म्हणे, ते त्याचा रूम भाडा गिंबाडा द्यायला लागते म्हणते.
पाहता येईल ना आता. हे दो आता हे आता पालक मेथी हे लहान लहान आहे ना, नाही तर आजच काढली असती. आता जरा व- येईल वाळू द्या लागल, मग काढता येईल. आता भाव घेऊ चांगला आहे म्हणते तसा, दहा रुपये जुडी चालली म्हणते मस्त, दहा रुपये बारा रुपये जुडी चालली म्हणते बाजारात. मस्त भाव जर भेटला तर काही टेन्शन नाही आपल्याला. चांगल्या मस्त हे अं, एक दीड दीड दोन हजार जुड्या निघतात मस्त मस्त, तेवढ्या याच्यात सगळं भागते आपलं. चल. अरे बाबू उठला का रे? चाल ना, ते म- मजूर आला ते आता, ते पालक मेथीचे काढू राहिले, ते जुड्या इकडे बांधणं चालू आहे तिकडं वावरात. चाल ना, ते ते काढू भरून देत तुले, का- काढल्या तू घेऊन जा ना हराशीमध्ये.
हराशीत नाही जात आता मी, तुम्ही जात हराशीत. मी आता दोन दिवस झाले रात्रीचं पाणी देऊन आलो, रा- पाणी देऊन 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 एका झोप नाही झाली माझी आणखी.
अरे मला एकट्याला जरा हर्षित हे होईल ना, तू तू असला सोबत तर जरा बरं वाटते.
काय करता, माझी झोप नाही झाली ना पुरेपूर. दोन दिवस झाले रात्रीचं पाणी देऊन आला, रात्रीचं पाणी देऊन आलो. ते बॅटरी खराब आहे आपली, बॅटरी लागून राहिली. ते एक बॅटरी घेऊन ये आता. आता चालले आहे तुम्ही तर ते हराशीचे आता पैसे आले की एक बॅटरी आहे ना चांगली, चांगल्यातली बॅटरी आहे ना मस्त, दोन हजाराची भेटते म्हणते चांगली बॅटरी, मग उजेड पडते चांगला त्याचा. हे गंबूट पे आणजा आणि ते शोट राहणार मग चांगल्यातलं एक चांगलं जॉकेट आणा मस्त, ते चांगल्यातलं भेटते ते घेऊन ये जा बा ते, कारण की मग थंडीचं रात्रीचं लय पंचायत पडते तिथं वावरात.
हो आणतो ना, जॉकेट आणतो तुले आता. आता चालू हराशीत आता ते ते आपल्या गण्याला बी पाठवावं लागते ना पाच हजार रुपये, तिकडे त्याचा ते रूम भाडा द्यावं लागते म्हणते ते, त्याच्यानं त्यालाही पाठवावं लागते. जाऊ दे आता, हे आता अं, दीड एक हजार अं, जुळ्या निघाल्या, दीड दोन हजार जुळ्या जर निघाल्या तर आपलं बरं चांगला जर भाव भेटला का नाही, दहा रुपयानं भाव भेटला तर चांगले पैसे होते आपले मस्त. पंधरा सोळा हजार रुपये आले तरी बसाय ना आपल्याला. तेवढ्या याच्यात मी आणतो सगळं, आणि ते स- किराणा पण सांगितला तो आईनं, ते सगळं आणावं लागेल. बरं चाल बरं, मला फक्त मग ते ब- भरून दे ऑटोमध्ये, ते कडल्या टाकून दे सगळं, मग मी घेऊन जा, मी जातो वाटलं शेगडी त्यासोबत.
बरं चला देतो भरून तुम्हाला मी हे. अंगाही गरम वाटू राहिलं रात्री, ते काटा उचला त्या याच्यात अं, पाण्यात हे करता करता काटा उचला पायाले, ते काळा काढला नाही त्याच्या तेव्हा ते कसं आल्यासारखी वाटते. चला मी भरून देतो तुम्हाला, जा तुम्ही मग. ते आणजा गनबूट आणजा आठवून येईन पण.
आणतो ना सगळं, चाल मग, चाल पटकन बरं, चाल बरं लवकर, मग आणखी हराशी ते गर्दी होईल ते, मग आणखी मला लवकर घेऊन जा लागते. चाल.
काका झाले का सगळे टाकून झालं का सगळं?
हो रे युवराज, बरं झालं तू कटलं भेटलं. कटल्यात आता मोकळ्या चाकड्या जुड्या बसल्या बी मस्त चांगल्या. चाल बरं चाल, मी डब्बा घेतो आणि चाल पटकन. भाडा गिडा किती द्यायला लागेल रे?
मंगळूरच्या हराशीत न्यायचं ना, देऊन द्या ना तुमच्या हिशोबाने. आठशे रुपये देऊन द्या, जाऊ द्या आपलं काय तुमच्यासाठी काय जास्त काय, आठशे रुपये देऊन द्या.
आठशे लय होईल ना काय राजा, आमच्या गरीबा गुरुबा पायच जाईन जरसा. एक तर आपलं हे काय येईन मीन दोन एकर शेती त्याच्या त्याच्या भरोश्यावर सगळं चालू आहे ना. सातशे रुपये देतो, जाऊ देतो तू आयशी ना. तू बिन आपल्यासाठी आला बाई इथपर्यंत वावरात आणली गाडी, सगळं हे केलं. सातशे रुपये घेऊन घेतो.
काय काका आता तुमची मेथी काय काय या किती आहे म्हणता, दीड दोन दीड हजार अं, जुळ्या आहेत त्या. दहा रुपयांनी जरी गेले तरी पंधरा हजार रुपये उराल ना, त्यासाठी सातशे आठशे रुपये काय, जाऊ द्या बरं तुम्ही आपले माणसं बा, द्या सातशे रुपये देऊन जा बा. चला चला मग पटकन हरीशीत नेऊन सोडून देतो, तिथं खाली करतो.
ओ आबाजी, येताना खाऊ घेऊ आणा माझ्यासाठी काही. भात काही इतका आणजा आणि ते हे पण आणजा तिकून जरासं खडबांडे आणजा माझ्यासाठी.
बरं बा, आणतो बाई.
ओ बुडे बा, काय राजू पोरा गिरायला पाठवायचं ना हराशीत. सुजन तुमचं आता एवढं वय झालं, थकले तुम्ही आता काय अन ते पोरा गिरायला पाठवायचं तर तुम्ही अं, घेऊन आले हे भाजीपाला सगळा.
अरे पोरगा ते रात्रीची लाईट राहते रे, त्याच्या रात्रीचं पाणी देऊन देऊन दमला ना ते. त्याला एक तर ताप आल्यासारखी झाली. ते म्हणे, मी काय जात नाही म्हणे. मग काय करता, जबरदस्ती करता का? एक लाईन पोरगा आहे ते शिकायला तिकडं. जाऊ दे मग मीच घेऊन आलो बा. रशीद भाव घेऊ चांगला भेटेल ना?
हो, कालपर्यंत चांगला भाव भेटला, दहा रुपये बारा रुपये जुळी चा- चालले बाबा कालपासून. कालपर्यंत तर कालच्या हराशीत तर अं, माल नव्हता जास्त तर लय भाव गेला. मला वाटते अं, तेरा रुपयानं जुडी गेली वाटते एक. काल मालच नव्हता मेथीचा. आता आज आवक लय दिसू राहिली, आता आज काय भाव भेटते काय माहिती. तुमच्या किती पंधराशे जुळ्या आहे ना? जाऊ द्या ना, दहा रुपयानं जरी भेटला तरी बस आहे ना, पंधरा हजार रुपये होते ना.
हो ना राजा, एवढी मेहनत केली तर त्या जरा भाव तरी भेटला पाहिजे. दहा रुपयांनी जरी भेटले तरी बस आहे. पंधरा हजार रुपये तरी त्याला का कमी खर्च लागते का राजा? बाबरा आज मी मजूरच सांगितले, माय चौदाशे रुपयाची मजुरी झाली. त्या मजुरा काळालेच मजुरी द्यायला लागली चौदाशे रुपये, कारण की आता काही गावातले मजूर गेले तिकडं ऊसावर कापसावर, त्याच्यानं आता मजूर नाही भेटू राहिले. जे आहे ते ते अडून घेते. तर मग त्याच्यानं ते पंधराशे रु चौदाशे पंधराशे रुपयाची मजूर लागले तरी घरचे आम्ही दोघे तिघे होतो म्हणून तरी बरं. पंधरा हजार रुपये आले तरी बरं बाबा. म्हणजे त्याचे पंधराशे रुपये देता येईल मजुराचे, पाच हजार रुपये त्या पोराला पाठवायच्या लाईना. या आता यानं मोठ्या पोरानं जरा ते आता रात्रीचं जा लागते, रात्रीचं जागलं जा जा लागते वावरात, तर त्याच्यानं ते त्याला थंडी वाजते, त्याच्यानं ते जॉकेट आण म्हणते, गनबूट आण म्हणे.
दीड दोन हजार रुपये त्यात जाते. नातीनं पण सांगितलं आता खाऊ आणा हे आणा, हजार हजार रुपये ते खर ते ते खर्चाला लागते. मग काय तर हेच तर आठ नऊ हजार रुपये हे उराले. आणि त्यात आता घरी बा घरी आता सामान गिमान न्यावं लागते काही, दोन तीन हजाराचं सामान घेऊन जाईल. हजार बाराशे गेले तरी मग आपले दो दोन तीन हजार रुपये जवळ उरते बाबा आपल्याला. पुढे मागे खर्चाला का माहिती मग आणखी.
आता आव आवक तर लय झाली याव या वेळेस बाबा. आज तर आवक तर लय दिसू राहिली का, ढीकच्या ढीक लागले तर मेथ्याच्या गड्ड्याचे. आता काय भाव जाते आणि काय नाही. बुडीबाने इकडे हिशोब लावून ठेवला बारा हजार रुपयाचं पर्यंतचं हे. आता बारा हजार येते का पंधरा हजार येते का के जास्त येते का कमी येते कोण पाहिलं. जाऊ द्या जाऊ द्या ना, बरोबर आहे होते बरोबर आहे. चांगला भाव जर भेटला तर काय टेन्शन नाही राहत तुम्हाला. बरं चला आता आले होते का ते आले वाटते व्यापारी इकडे आले आपल्या ढीक लावा आता हराशी करतील. तर चला या.
चला सुपर मेथी सुपर मेथी सुपर मेथी. चला बोला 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 बोला.
दोन रुपये.
चला दोन रुपये दोन रुपये दोन रुपये. चला बोला बोला बोला.
तीन रुपये.
तीन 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 तीन. चला बोला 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 बोला. चांगली मेथी आहे चांगली मेथी आहे. चला बोला चला बोला लवकर बोला लवकर. तीन रुपये तीन तीन रुपये एक तीन रुपये एक तीन रुपये एक तीन रुपये दोन. चला चला बोला बोला.
चार रुपये.
चला चला चार रुपये चार रुपये एक चार रुपये दोन. चला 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 ला, बोला बोला देवला भाऊ देवला भाऊ बोला.
कायचं बोलता एवढे ढीकच्या ढीक लागलेले आहे ना इकडे मेथीचे. माग घ्यायला पोटते का भेटते आपलं स्वतः आणखी दुसऱ्या ढीकचे घेता येते. ते आधीचे ढीक तीन रुपयानं साडेतीन रुपयानंच तर गेले. जाऊ दे बा, मला नाही घ्यायचे बा, जाऊ द्या, देऊन द्या, दे- देत असेल त्याले.
चला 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 चला. चार रुपये एक चार रुपये एक चार रुपये दोन चार रुपये दोन चार रुपये तीन. चला मामा आकारीच्या नावाने चार रुपयांनी पंधराशे जुड्या. चला आता तिकडे पुढे पुढचा ठीक त्या पालकाच्या इकडे चला.
का हो बुडीबा, आज तर राजू चार रुपयानेच गेले सगळे हे भाव एकदम घसरले का ते आवक लय वाढली त्याच्यानं घसरले हो भाव.
हो ना राजा, एक तर आपला भाजीपाला म्हटलं की काय ठेवता येत नाही. आलू कांद्यासारखं असतं तर दुसऱ्या हराशीत टाकता येते, पण आता हे ठेवायला गेलं तर हे तर हे ते काय उद्या तर आणखी काय आवक झाली तर आणखी उद्या तर दोन रुपयांना जायच्या. आता काय पंधराशे जुळ्याचे चार रुपयानं म्हटल्यावर किती झाले, सहा हजार येऊ राहिले फक्त बाबा. आता पोराले पाच हजार रुपये पाठवायचे आहे सामान, ते हे सांगितलं आता सहा हजारात काय काय करावं काय बा. मोठ्या शेतकऱ्याचे काम लय बेकार आहे रे बाबा. जसं सोचतं तसं कधीच होत नाही शेतकऱ्याचं. कधी कोणतं हे होईल, आपला भाव आपल्या मनाने विकता येत नाही राजा. हे जुळ्या पहा बरं राजा, ते दुकानदार लोक राजा वीस वीस रुपयांनी विकू राहिले राजा, आणि आपली इथं चार रुपयांनी जाते. सोयाबीनले भाव भेटत नाही म्हणून म्हटलं भाजीपाला टाका. अरे भाजीपाला टाकला तर याच्यातही असं राजा, काय करावं तरी काय शेतकऱ्यांना करावं तरी काय.
चला मंडळी, अशी आहे बाबा शेतकऱ्याची व्यथा. काय करावं, सोयाबीन टाकलं तर सोयाबीनले भाव नाही, भाजीपाला टाकला तर भाजीपाल्याला भाव नाही भेटत, कांदा लावला तर तिकून ढ ढग आबाळ आलं तर ते कांदा कांद्यातही हिवाचं सांगता येत नाही. तर करावं तरी काय करावं, हाय त्याच्यातच आपला अर्धी भाकर आता याच्यातच भागून असंच करावं लागते बाबा, काय त्याला काही इलाज नाही आता. जगाचा पोशिंदा म्हणतेत आणि शेतकरी अर्ध्या उपाशी जेवते, अर्धी भाकर खाऊन राहते. आता अशी व्यथा झालेली आहे. चला जाऊ द्या. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटू आता नंतर दुसरा विषय घेऊन.